आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांची रोखठोक मुलाखत. चौदा वर्ष नाशिक महानगरपालिकेत इंजिनियर म्हणून सेवा, तीस वर्ष महानगरपालिकेत नगरसेवक. आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख सामाजिक कार्यकर्ते प्रकाश लोंढे यांच्या शालेय जीवनापासून ते राजकारणाच्या प्रवासापर्यंत Nine news maharashtraचे प्रतिनिधी पत्रकार ज्ञानेश्वर आंधळे यांनी त्यांच्यासोबत केलेली विशेष चर्चा पाहूयात.
नमस्कार. आपण अशा एक व्यक्तिमत्वाची ओळख करून देणार आहोत याबद्दल. ते आहे माजी सभापती तथा उत्तर महाराष्ट्राचे आर पी आयचे प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब. त्यांना कोणी साहेब म्हणतो, कोणी अण्णा म्हणतं. आपण त्यांचा एक जीवन प्रवास देखील त्यांच्याकडनं आपण ऐकणार आहोत. ते आहे मूळचे नाशिक जिल्ह्यातील धोंडेगाव या ठिकाणी. आईवडील त्यांचे शिक्षणासाठी त्यांना घेऊन आले होते नाशिक शहरामध्ये. शहरामध्ये आल्यानंतर ते त्यांचं शिक्षण झाल्यानंतर इंजिनियर झाले. ते नाशिक महानगरपालिकेमध्ये एक सक्सेसफुल इंजिनियर म्हणून त्यांनी कामकाज देखील बघितलं. त्याच्यानंतर ते कालांतराने एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम देखील करू लागले. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आर पी आयचे चांगले एक पॅन्थर म्हणून देखील ते काम करत होते. सक्सेस साहेब, काय सांगणार?
प्रथमतः आपला आभार. मी मुलाखत घ्यावा एवढा कार्यकर्ता मोठा नाही, मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि माझ्यासारख्याची आपण मुलाखत घेताय त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या चॅनलचं, आपल्या परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो.
साहेब, तुम्ही नाशिकमध्ये आपला परिवार चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी कसा आला होता?
मला आठवत नाही किती वर्षापासून, कारण माझा जन्मच नाशिकचा आहे. आईवडील कमी शिकलेले असताना गंगापूर धरणामध्ये गेलेली शेती, धोंडेगावमध्ये असलेलं स्वतःचं उदरनिर्वाहाचं साधन, सक्षम परिस्थिती असताना लेकरबाळांना शिकवावं. आईवडील सुद्धा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेणारे असल्याने आपण स्वतः जरी कमी शिकेल असेल पण लेकरांना शिकवावं ह्या प्रामाणिक उद्देशाने आम्हाला आणलं, लहानचं मोठं केलं, गरीब आणि बिकट परिस्थितीतून संघर्षातून आम्हाला मोठं केलं, शिकवलं. मी विशेष अभिमान मला वाटतो माझ्या परिवाराचा, माझ्या कुटुंबाचा, माझ्या आईवडिलांचा, माझ्या गोत्रांचा, माझ्या मित्रांचा, की मी महानगरपालिकेच्या शाळेत सुरुवातीला शिकलो. त्याच महानगरपालिकेत इंजिनियर म्हणून चौदा वर्ष सर्व्हिस केली. शिपाई पदाचा कोणी राजीनामा देत नाही, मी इंजिनियर पदाचा राजीनामा देऊन बाहेर पडलो. जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला, तो विश्वास सार्थ करण्यासाठी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, पंचवीस वर्ष आमच्या लोंढे परिवार विश्वास दाखवतात. विशेषतः मला जनरल वार्डात निवडून देतात. आणि माझं ब्रीद वाक्य आणि मी वारंवार ते सांगत असतो की गावाचं गावपण जपून प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याची जी जी जबाबदारी आमच्यावर आली ती निष्ठेनं पार पडण्यासाठी माझं धोंडेगाव, गंगापूर धरण किंवा गिरनार हे लोक विसरून गेलेत. सातपूर हे गाव, हे शहर ज्या झपाट्यानं वाढलं त्या झपाट्यानं मी माझ्या कामाची पद्धत दाखवून मी झपाट्यानं झपाटून जाऊन अतिशय गतिमान पद्धतीने कामकाज करतोय.
एक शिक्षणाच्या बाबतीतला प्रश्न त्यांच्याकडे आपण घेणार आहोत. जे आपण ते शिकले त्याच पद्धतीने त्यांना आपल्या वार्डातील मुले शिकावी, मोठी व्हावी अशी त्यांची बरेचदा इच्छा राहिलेली. आपण त्यांना ते त्याबद्दल विचारणार आहोत. काय
अतिशय खरं आहे, कारण माझ्या वडील कमी शिकले असताना आम्हाला जास्त शिकून नुसतं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे म्हणण्यापेक्षा माझ्या परिवारानं आम्हाला कृती करून दाखवली, पोटाला चिमटा घेऊन आम्हाला शिकवलं. आणि मला पण असं वाटलं की गोरगरिबाच्या लेकरांनी शिकावं. उभ्या देशात, महाराष्ट्रात नाही म्हणत मी, उभ्या देशामध्ये मी अशा शाळा निर्माण केल्या का जिथं मराठी आहे माध्यम, जिथं हिंदी माध्यम आहे, जिथं इंग्लिश माध्यम आहे आणि तिथं उर्दू सुद्धा माध्यम आहे. कशाचा जातीवाद, कशाचं झेंडेन, कशाचं काय, कशाचं काय. लोकांना शिक्षण हवंय. अठ्ठेचाळीस वर्ष मी पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष ती शाळा मी बांधली, ती शाळा चालती. तिथं मराठी, हिंदी, इंग्लिश आणि उर्दू हे माध्यम आहे. सक्षमतेने दरवर्षी एका शिक्षकाला आदर्श पुरस्कार मिळतो. I P S, I S झालेले अधिकारी माझ्या महानगरपालिकेच्या शाळेतून निर्माण झालेत.
अनेक आमदार असतील, खासदार असतील, मंत्री देखील असतील, त्यांच्यापर्यंत इलेक्शन काळात ते पोहोचतात आणि त्यांचं मतदान घेऊन लीडने देखील निवडून येतात. ही कला ही फक्त त्यांच्याकडे आहे. त्यांनी सांगितल्यावर ते मतदार त्याच ठिकाणी मतदान देखील करतात. अशी देखील वारंवार चर्चा होत असते. नेमकी ती चर्चा काय असते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नाही साहेब, खरं सांगू का, मी आम्ही रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी अण्णाचा साहेब आणि साहेबाचा बॉस लोक म्हणतात, पण मी कार्यकर्ता आहे.
लोकांचं काम झालंच पाहिजे असं नाही, पण तुम्ही त्याशी संपर्क साधला पाहिजे, त्यांच्याशी भेटले पाहिजे, त्यांचे हितगुज केलं पाहिजे. आणि लोक आमदार कोण होईल, खासदार कोण होईल, मंत्री कोण त्यांना विचारित नाही. आम्हाला यासाठी विचारतात का त्यांच्याशी आमचं दैनंदिन काम असतात आणि ते आमच्या माणसाला विचारून, म्हणजे मला विचारून किंवा माझ्या परिवाराला विचारून मतदान यासाठी करतात. ते निकाल काय लागायचा लागो की अहो आम्ही तुमच्यामुळे केलो. आणि बघा तुम्ही लोक आज कोणत्या पक्षात उद्या कोणत्या पक्षात तुम्हाला सांगता येत नाही, उद्या सांगणारच नाही ते. परंतु आम्ही अठ्ठेचाळीस वर्ष एकच नेता मानलाय, त्याचं नाव नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. एकच पक्ष, एकच झेंडा, एकच विचारधारा. ते जिकडे जातील तिकडं, ते जे यांचीच युती करतील त्यांची, आमच्याशी युती करू का ना करू, आम्हाला काय मिळायचं का ना मिळू. परंतु आम्ही पॅन्थरच्या काळात एक खूनगाठ बांधली होती की आम्हाला आमदार खासदार नगर शिकवायचं नाही.
त्यांच्या बोलण्यातून असं लक्षात येतं का एक पक्ष, एक झेंडा, एकनिष्ठ असे व्यक्तिमत्व म्हणजे प्रकाशजी लोंढे साहेब. हे बोलतात ते करतात, हे त्यांच्या शब्दातून बोलताना हे लक्षात येत आहे. त्यांनी आताच एक मोठा गोल क्लब या ठिकाणी धम्म परिषद घेतली. त्या धम्म परिषदबद्दल काय सांगणार, कारण की पूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही ज्या ठिकाणी आवाज दिला, त्या ठिकाणी हाक मारली, हाकेला तुमच्या ओ देऊन जनता त्या ठिकाणी आली, काय सांगणार?
म्हणून नामदार रामदास आठवले साहेबांचा सार्थ अभिमान, उभ्या महाराष्ट्रातून माझ्यावर विश्वास टाकला, मी यशस्वी करू शकतो. एकशे पस्तीस फुटाचा आतापर्यंत उभ्या महाराष्ट्रात कोणी स्टेज केलं नाही, उभ्या महाराष्ट्रात नाही. दलाई लामाजी यापूर्वी आम्ही आणले, परंतु आठ देशातले धम्मगुरू, एकशे पस्तीस फुटाचं स्टेज, अठ्ठेचाळीस फुटाची प्रतिमा. फक्त आणि फक्त राजकारण करण्यापेक्षा राजकारणात मला असं वाटतं की मी आज टॉप मोस्टवर आहे जनतेच्या ताकदीवर, कारण आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप सर्वांबरोबर पाहिले, त्यांची सर्व आजमावलंय, कोणी कोणत्या पक्षात एकनिष्ठ राहिलाय, हा पठ्ठ्या एकनिष्ठ आहे. त्यामुळे सर्वांची कहाणी आम्हाला माहिती आहे. आणि मग जेव्हा माझ्यावर जर माझ्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची खबरदारी कोण घेऊ शकतो, तर प्रकाश लोंढे घेऊ शकतो. काळाराम श्री काळाराम मंदिरावर जर सत्याग्रहाचा कार्यक्रम कोण करू शकतो, तो प्रकाश लोंढे करू शकतो. धम्म परिषद कोण घेऊ शकतो, हा विश्वास जेव्हा माझ्या नेत्यावर आहे आणि तो विश्वास मी सार्थ करून दाखवला. आठ देशातले धम्मगुरू, जागतिक दर्जाचा कार्यक्रम. आणि म्हणून मला असं वाटतं की धम्म आणि राजकारण ह्या जोपर्यंत एकमेकाला समान राहत नाही, नाण्याच्या दोन बाजू नाही, तोपर्यंत खणखणीत नाणं वाजत नाही. आणि याला सर्व श्रेय हे माझ्या स्वाभिमानी जनतेचं आहे. कारण ते
ती असेल, यात्रा असेल, आता आंबेडकर जयंती येत आहे, त्यांनी पंधरा अध्यक्ष शहरातून, सातूर शहरातून निवडले आहेत. ही एक आगळी वेगळी कला आहे आणि स्वयंस्फूर्तीने ते सर्व कार्यकर्ते त्यांच्याकडे येतात. ते कसे येतात काय सांगणार?
अनेकांचं म्हणणं असं, एक उत्सव करा, एक ते करा. म्हणून हो, सार्वजनिक म्हणून एक करा ना, मान्य आहे, परंतु फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपतींचे विचार हे घराघरात पोचले पाहिजेत.
त्यासाठी आम्ही पंधरा विभागातले पंधरा अध्यक्ष नेले आणि मध्यवर्ती जयंती महोत्सवाचा अध्यक्ष हा स्वारबाबानगरमध्ये परंपरा आहे, पंचवीस वर्षाची परंपरा आहे, आम्ही तिथे नेमतोय. काही लोक आता उठले आणि गणपती, नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंतीला विरोध करणारे आता कुठेतरी जागे झालेत, हे पाहिजे ते पाहिजे, आम्ही त्या भानगडीत पडलो नाही. ते इतर जाती धर्माचे लोक जेव्हा आपल्या उत्सवात येतात तर त्यांचा उत्सव मी का करायचा नाही? त्याचे पारितोषिक माझ्या मुलांना मिळाले, माझ्या मंडळाला मिळाले, माझ्या संस्थेला मिळाले आणि म्हणून आम्ही पंधरा अध्यक्ष केले. कारण एक मध्यवर्ती जयंती स्वारबाबानगरमध्ये होतेच, तिथं सात दिवसाचा कार्यक्रम असतो, तो आम्ही करतोच. परंतु
कुठले कुठले कार्यक्रम त्यावेळेस असणार?
आम्ही एकशे चौतीस लोकांना सन्मान करणार, एकशे चौतीस एकशे चौतीस आहे म्हणून एकशे चौतीस रक्तदान शिबिराच्या पिशव्या आम्ही कालच दिल्या, अन्नदान केलंय, आधार आश्रम, वृद्धाश्रम, आरोग्य तपासणी शिबिर, नुसतं गाणे बजावणे तर ठेवतोच आम्ही. आम्ही ऑर्केस्ट्रा ठेवलाय, लावणी महोत्सव ठेवलाय, नाटक ठेवलंय, गाणे गाण्याच्या मैफिली ठेवल्यात, हे ठेवतोच आम्ही. परंतु ती विचारधारा जनतेपर्यंत, इतर लोकांचे लोक आहेत, इतर जाती धर्माचे लोक आहेत, त्यांना माझं देणं आहे. ऑर्केस्ट्रापासून असे सर्व कार्यक्रम म्हणजे प्रबोधनही झालं पाहिजे, विचारमंथनही झालं पाहिजे, पण जनतेच्या हिताच झालं पाहिजे.
त्याचा सन्मान आपण बऱ्याच वेळा करताना दिसतं. एक एकीकडे नानाजी असतात, एकीकडे भूषणजी असतात, एकीकडे परिवार असतो. ते सांगतात का दहाच्या आत आपला कार्यक्रम किंवा या सर्व गोष्टी बंद झाल्या पाहिजे, ते प्रयत्न करतात. ज्यावेळेस होतात
लोक फक्त म्हणतात साहेब तुमचं म्हणणं किती प्रामाणिक आहे, किती विचारांना बोलता तुम्ही, की लोक फक्त संविधान आमच्या बापाचं, संविधान आमच्या बापाचं. अरे पण संविधानाचं पालन कोण करेल? आणि म्हणून आम्ही पाच मिनिटं अगोदर पाच मिनिटं अगोदर पोलीस यंत्रणा येईल, शासकीय यंत्रणा येईल, कार्यक्रम बंद करा, डीजे या भानगडीत आम्ही पडत नाही. आम्ही स्वतः पाच मिनिटं बंद करतो आणि सांगून देतो की आम्ही कार्यक्रम आमचा समारोप केलाय. याचा अर्थ असा की जर आम्ही सुरुवात केली नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रकाश लोंढेंचा काय आदर्श? लोक म्हणतात प्रकाश लोंढेचा आदर्श घ्या, नानाभाऊचा आदर्श घ्या, भूषण लोंढेचा आदर्श घ्या, दीक्षाचा आदर्श घ्या, वस्ताचा आदर्श घ्या, विकीचा आदर्श घ्या. आम्ही आदर्शासारखं वागलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने ते शिस्तीत मस्तीत पण शिस्तीत त्यांचं एक असं वाक्य आहे, त्याप्रमाणे त्यांचे कार्यक्रम देखील होतात. बऱ्याचदा आपण ते बघितलेले देखील आहेत, आपण त्याचं टेलिव्हिजनवर दाखवलेलं देखील आहे. दुसरा विषय असा आहे, आताच त्यांच्या सुनबाई ॲडव्होकेट त्या कार्याध्यक्ष झाल्यात, त्याचा मोठा मान सातपूरमध्ये शिवजन्म महोत्सव सोहळ्याचा त्यांना मिळाला, त्याच्याबद्दल काय सांगणार?
मला अभिमान आहे की एक काळ पंचवीस तीस वर्षापूर्वी सातपूर गावचे दिग्गज, दोन दिग्गज, एक रामचंद्र पांडुरंग निघळ तर दुसरं डॉक्टर झुंबर सीताराम मुंद्रे. गावात त्यावेळेस थोडासा माळी मराठा अंतर्गत काही लोकांनी वाद पेटवला आणि मग तो नवरात्र करण्याचा अध्यक्ष कोण असावा, या दोघांनी एका विचाराने हा प्रकाश लोंढेला नवरात्राचा अध्यक्ष केला.
पंचवीस तीस वर्षापूर्वी बघा तीच पुनरावृत्ती झाली आणि मी ते दाखवून दिलं की दोन जाती आजही बघा बारा गाडीची जत्रा असेल जरी तमाशा लोकांनी काही लोकांनी बंद पडला पण तरी आम्ही ती परंपरा परत चौकात सुरू केली. याचा अर्थ असा की आम्हाला जातीपातीचं राजकारण करायचं नाही. म्हणून पंचवीस तीस वर्षांनी जेव्हा प्रकाश लोंढेच्या सुनबाईला ते शिवजयंतीचा अध्यक्ष करताय, सोपं काम नाही कार्याध्यक्ष, आणि ती यशस्वी जबाबदारी, कारण तो विश्वास आमच्यावर दाखवलाय, जनतेनं विश्वास जो दाखवलाय. काही स्वयंघोषित लीडर आहे, बळजबरी स्वयंघोषित पुढारी, कटआउट लावला का पुढारी झाला, कटआउट लागला का लीडर झाला. आम्ही त्या कटआउट पुढारीच्या भानगडीत पडत नाही. कटआउट बॅनरचे सुद्धा अधिकृत पैसे भरतो तरी तक्रारी आमच्या विरोधात करतात. आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहोत. जनतेचा विश्वास आमच्यावर आहे. आमच्यावर आता किती, आता आता परत सांगतो की आम्ही काही लोक फुकट ठेवलेत आमचा प्रचार करायला. जोपर्यंत ते आमचा अपप्रचार करीत नाही तोपर्यंत आम्हालाही मजा वाटत नाही. आणि जोपर्यंत असे लोक आहेत बोटावर मोजून येते की ज्यांना स्वतःच्या पत्नी सुद्धा आम्ही कामधंद्याला लावल्यात, त्यांचा परिवार सुद्धा आम्ही रोजी रोटीला लावले, त्यांचं कुटुंब सुद्धा आमच्याबरोबर असतं, त्या लोकांना आम्ही त्यांच्या स्वभावामुळे, त्यांच्या वागण्यामुळं किंवा जनतेशी वागण्याच्या पद्धतीमुळं जे घराचं स्वतःचं परिवाराचं होत नाही तर तुमचं माझं काय होईल? अशा लोकांपासून आम्ही दूर राहतो.
असते. आता सध्या आपण माजी नगरसेवक आहात, माजी सभापती आहात, आरपीआयचे आपण उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहात, तरी देखील
आंधळे साहेब खरं सांगू का, आम्ही टक्केवारी खात नाही म्हणून धाक आहे आमचा. जर का आम्ही पर्सेंटेज खायला लागलो, जो पर्सेंटेज खातो ना तर त्याचं काम संपतो. काय त्यांच्या जागेवर खूप मोठे आहेत. मी माझ्या पद्धतीनं माझं कामकाज करतो, त्यामुळे मला जेव्हा देतील तेव्हा देतील, नाही दिलं तर मी खुश आहे. अरे मला नाव एवढं मिळालं सुंदर, काय पाहिजे मला? कारण आम्ही पक्षात काम करताना कधी काही प्राप्त होईल यासाठी महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाचा राजीनामा दिला नाही. होय, मला जनतेचं ऋण फेडायचे, मला छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा ही सक्षमतेने पुढे न्यायची, सर्व धर्म समभाव जोपासायचा आहे, गावाचं गावपण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा, आणि तो आम्ही यशस्वी झालो. आता माझी चौथी पिढी सुद्धा आम्ही एकत्र आहोत. माझी दुसरी पिढी स्वयंस्फूर्तीने लोक बघा, दीक्षा ही इंजिनियर आहे, तिला सक्षमतेने बोलता यावं, भाषण करता यावं म्हणून स्वतःहून वकील आहे, आज टॉप पोस्ट टॉपर वकील आहे. याचा अर्थ असा की आम्ही वाघाचे बछडे आहेत, त्या वाघाच्या बछड्यांना शिकवायची गरज नाही. माझे लेकरं, माझं परिवार, माझं कुटुंब, माझे मित्र, तुमच्यासारखे हितचिंतक ते स्वयंस्फूर्तीनं आमच्या कामाला लागतात. आणि आम्ही तथागताच्या चरणी अपेक्षा करतो की आम्हाला अशीच सुबुद्धी देऊ, असंच काम आम्हाला करायचंच आहे, अशी जिद्द आम्ही मनात बाळगलेली आहे.
आपल्यासोबत होते माजी सभा माजी सभापती प्रकाशजी लोंढे साहेब आणि नाशिक महानगरपालिकेचे भरभक्कम आवाज आणि नाशिकचा आवाज त्यांनी आपल्याशी चर्चा केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
पुनश्च आपल्या चॅनलचे, आपल्या परिवाराचे मनापासून अभिनंदन. माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण बोलवलं, बोलण्याची बोलतं केलं, बोलतं केलं विशेष कोणी लवकर बोलतं करत नाही, आपण मला बोलतं केलं. माझ्याकडून मनसोक्तपणे माझी जी विचारधारा आहे ती मला बोलता आली.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.